हाय मित्रांनो, विद्यार्थी तुमच्यासमोर दिसत आहेत आणि हेच आहे भारताचे फ्युचर. आणि आता आपण त्यांना विचारणार आहोत त्यांना फ्युचरमध्ये काय व्हायचं आहे. आराध्या, तुला काय व्हायचं आहे मोठं झाल्यावर?
मी मोठं झाल्यावर I A S बनणार.
I A S, very good. आणि त्यासाठी तू काय करणार?
मी खूप मेहनत करणार आणि अभ्यास करणार.
Very good. तुला ग प्रतीक्षा?
पोलीस.
पोलीस बनायचं आहे. आणि पोलीस बनून तू काय करणार?
ग्राउंडवर खूप मेहनत करणार.
वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुला ग?
मला टीचर.
टीचर बनायचं तुला माझ्यासारखं. आणि टीचर बनून तू काय करणार?
म्हणलो अभ्यास करणार.
टीचर बनण्यासाठी मन लावून अभ्यास करणार. बरोबर. तू ग छोटी?
पोलीस.
पोलीस, वा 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 वा. पोलीस होऊन देशाची सेवा करायची का?
ग्राउंडवर खूप मेहनत करणार.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तू ग?
आर्मी.
आर्मी ऑफिसर, बरं. त्यासाठी तू काय करणार?
देशाची सेवा करणार.
देशाची सेवा करणार, वा वा. तू ग छोटी?
डॉक्टर.
डॉक्टर. तुला जमेल का ऑपरेशन करायला? डॉक्टर लोक ऑपरेशन करतात माहिती आहे का तुला? हा ना, ठीक आहे ठीक आहे. तू ग? तुला पण डॉक्टर व्हायचं तुझ्या मैत्रिणीसारखं. आणि मग तुला जमेल का ऑपरेशन करायला? मोठे मोठे जखम झालेले असतात, शिवावं लागतात, जमेल? <laughs> तू ग?
पोलीस.
पोलीस बनायचं तुला. Very good very good very good. आणि पोलीस बनण्यासाठी तू काय करणार आहेस?
ग्राउंडवर खूप मेहनत करणार.
ग्राउंडवर खूप मेहनत करणार. बर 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 बर. तू तेजस काय रे तू बनणार?
मी सायंटिस्ट ऑफिसर बनणार आणि देशाची रक्षा करणार.
C I D officer, Daya uncle सारखं, अभिजित अंकल सारखं. कुछ तो गडबड है दया, है ना? Very good, sit down. तू रे?
पोलीस.
पोलीस बनणार, वा वा. त्याच्यासाठी काय करणार?
पोलीस पोलीस बनण्यासाठी ग्राउंडवर मेहनत करणार.
आणि ज जनरल नॉलेजचा अभ्यास करणार. बरं बरं. तू रे?
पोलीस.
तू पण पोलीस बनणार तुझ्या मित्रासारखाच? बरं बरं. आणि तू काय करणार मग? देशाची रक्षा करणार. बरं बरं बरं, ठीक आहे. काय आहे?
Army officer.
अरे बापरे, आर्मी ऑफिसर बनायचं आहे मग?
देशाची रक्षा करण्यासाठी.
हो का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला?
मला आर्मी बनायचंय.
आर्मी बनून काय करणार तुम्ही?
देशाची सेवा करणार.
देशाची सेवा करणार. वा वा, छान. लहानपणापासूनच देशाची सेवा.
देशासाठी ना जान बी देणार.
बाप, जान बी देणार. जान नाही द्यायची देशासाठी, परंतु देशाचे रक्षण करायचं आणि देशासाठी आपलं शेवट शेवट लढत राहायचं. जर त्याग करण्याची वेळ आली तर करायचं, समजलं? असंच बोगस जान नाही द्यायची. तू काय करणार?
आर्मी.
आर्मी, प्रभास. बर बर. प्रभास आर्मी जायसाठी काय करणार?
खूप अभ्यास.
खूप अभ्यास करणार. तू रे?
आर्मी. तुला पण? बा, भरपूर मुलांना आर्मी, पोलीस आणि सी आय डी असंच बनायचं आहे, कारण ते बघतात रोज टी व्हीवरती ना, पोलीस लोक खूप मेहनत घेतात, आर्मी घेतात आणि सी आय डी अंकल पण घेतात, हो ना? आणि त्यासाठी तुम्ही काय करणार सर्वजण? करता का खूप अभ्यास? शिक्षकांनी दिलेलं होमवर्क करता का? व्हेरी गुड. अभ्यास करा आणि आपापले स्वप्न पूर्ण करा. तुमच्या स्वप्नांसाठी तुम्हाला सर्वांना all the best. Say thank you.